आम्ही रात्री या ठिकाणी सगळे युट्यूबर्स, समालोचक सगळे रात्री आम्ही समर्थमध्ये सगळे जेवलो. आमचा पाहुणचार त्यांनी एकदम ओके केला. बंडाशेठ आपलं या ठिकाणी मनापासून धन्यवाद आहे. दरवर्षी हा माणूस आम्हाला आवर्जून या ठिकाणी आमंत्रण देत असतो की संध्याकाळी सगळं काय झालं की 7:30ला हॉटेलवरती पोहोचायचं.
यात्रा कमिटीचे कार्यकर्ते तुम्ही पण या थोडं माग.
मन मोठं पाहिजे, माणसाच्या मनात दिलदार मना पाहिजे. माणूस गरीब आहे परंतु खरोखर दिलदार मनाचा राजा माणूस आहे.
वाठार केसरी मैदानातला फायनलचा फेरावाडा कोण होतो? एक नंबरचा 1 लाख रुपयाचा मानकरी. गाड्या 7 आहेत. सोडा सोमनाथ भाऊ, गाड्या सोडा.
खरोखर वाठारकरांचं नाव या बैलगाडी क्षेत्रामध्ये आता इथून पुढं इतिहासात नोंद झाली. सुटला वाठार केसरी मैदानातील ग्रामदैवत म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केला वाठारचा फायनल सुटला. लढत चाललेली, 7 गाड्या पटात, एक नंबरचा मानकरी कोण? लढत चालले, 7 गाड्या आणि एक नंबरचा मानकरी कोण? लढत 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 नाही, प्रशांतचं निर्वाद वर्चस्व. नुसती बैल पळून त्याला त्याला ड्रायव्हर चलाक लागतो आणि ड्रायव्हर आज चलाक घावला, त्यामुळे या ठिकाणी एक नंबरचा मानकरी ठरला. डीजे वाला तर लावा गाणं एका चांगलं कागदन पेंद्या. ग्रामदैवत म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं वाठारकरांचं हे मैदान आणि आजच्या मैदानातील एक नंबरचा मानकरी कोण झाला?